आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी जवळ भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू, वाढदिवस साजरा करून परत येत असताना झाला अपघात. दिंडोरी येथे मोटरसायकल व अल्टो गाडी यांच्यात भीषण अपघात झाल्याची घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून यात सात जण ठार झाले आहेत. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष व एका लहान बालकाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत हे कोशिंबे देवठाण व सारसाळे येथील आहेत. अपघातातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक येथे गेले होते. ते परत त्यांच्या गावी जात असताना सदर अपघात झाला. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नालीमध्ये पलटी झाल्याने व आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्याने बुडून मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसते. या प्रकरणी पुढील अधिक तपास पोलीस करत असून घटनास्थळी माजी नगराध्यक्ष कैलास मवाळ यांनी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. अपघातातील मृतांची नावे: देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस राहणार सारसाळे दिंडोरी नाशिक, मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस राहणार सारसाळे तालुका दिंडोरी नाशिक, उत्तम एकनाथ जाधव बेचाळीस कोशिंबे दिंडोरी नाशिक, अलका उत्तम जाधव वय अडोतीस कोशिंबे तालुका दिंडोरी नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस राहणार देवपूर देवठाण दिंडोरी नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस वर्षे देवपूर देवठाण तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक, भावेश देविदास गांगुर्डे वय दोन वर्ष राहणार सारसाळे दिंडोरी नाशिक. जखमींची नावे: मंगेश यशवंत कुरघडे वय पंचवीस, अजय जगन्नाथ गोंद वय अठ्ठावीस राहणार नडगे गोट तालुका जव्हार जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दळ.